बरेच दिवस पाऊस पडल्यानंतर मी आलीच नव्हती बागेत, कारण पाणी घालण्याचा प्रश्न नव्हताच आणि मध्यंतरी मला वेळ पण नव्हता, त्यामुळं मी काही पाणी घालायला आले नाही बागेत आमच्या. तरी देखील पावसानं आपलं काम केलं आणि माझं काम सोपं केलं. बघूया फुलं वगैरे लागल्यात का. वा वा, झेंडूला फुलं लागलेली आहेत. आहा, कळ्या पण धरल्यात. जगते की नाही असं वाटत होतं, परंतु हे जगून निघलीत. हे पण, हे तर पूर्णच त्याचा काय उपयोगच नव्हता, परंतु म्हटलं बघूया म्हणून पाणी घालत होते. तर इथं पण कळ्या लागलेत, लागायला लागलेत छोट्या छोट्या, आणि ह्याला पण सुंदर कळ्या आहेत. हे झेंडू आता बागेची शोभा वाढवतात ना फुलं पण. आता इथं पण लागलीत बघा. आणि ते आपलं वांगी छोटी छोटी रोपं ते बऱ्यापैकी मोठे झालेत. आमटीसाठी शेवग्याच्या शेंगा थोड्याशा जरा मोठ्या झाल्यात. हे काय झालं म्हणायचं, अरे अरे यांना ह्याला पाकच पूर्ण वेढाच घालून टाकला. तर बऱ्यापैकी. आणि या रस्त्यामुळं कसं मूडच गेल्यासारखं झालं, सगळं निसर्गाचं अस्तित्वच नष्ट झाल्यासारखं झालं. सगळं पूर्ण भरलेलं इथून असं एवढं सगळ्या ह्या एरियात सगळा हा पुदिना होता, एवढा जगतोय की नाही म्हणून ठेवलेला, परंतु तो जगला. आणि बाळा उठ की, उठा, उठलास का? हे वांग्याला फुलं धरलीत आता वांग्याला, वांगी लागणार, वांगी लागणार. आणि पलीकडं गवारी आहे, गवारीला अजून शेंगा लागलेल्या नाहीत, परंतु मिरच्या तरी दिसत आहेत. आंब्याची पण रोपं बघून जाऊया. रोपं म्हणजे झाडं, आता ती एवढी मोठी झाली त्यांना आता रोपं म्हणू शकत नाही, परंतु गेल्या वर्षी फळं लागलेली, परंतु इतकी पण लागली नव्हती. तर ह्या वर्षी जरा बऱ्यापैकी लागतील असं वाटते. मोहर तर तुम्हाला दाखवलेला मागच्या व्हिडिओमध्ये, परंतु बघूया आंब्यांची परिस्थिती काय झाली ते. हे गाणं आज मला म्हणावंसं का वाटायला लागले. वा वा वा.
आंबा फळांचा राजा, मस्तच तोरणच लागलेत आंब्याची. तर कुठं कुठं लागलेत अजून बघूया. वाव, एवढा छोटा आहे ना आंबा, बसून बसून जरी खाल्ला झाडाखाली तरी सुद्धा चालेल. छोटा आंबा आहे. आणि अजून लागलेत अजून भरपूर. कुठं कुठं काय काय झाले हे बघा. हे पण लागलेत आंबे, पिकायला पण लागलेत. हाताने असतील त्याच्यावर वेल चढले. तर पाऊस पडला की असंच आंबे लागलेत. समोरचे लागले नवीन आहेत बरं का हे, म्हणजे हे लहान आहेत अजून यांना. आता अजून एक खाली लंबायला लागला. अरे छुपे हो रुस्तुम तुम. हम्म. हा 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 हा. बिचाऱ्यांना आत्ताच, त्यामुळं न्यू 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 नवीन नवीन. तर बरेच दिवस बागेत नाही आलं की नवीन काय तर बघायला मिळतं. नवीन गोष्टी काहीतरी काहीतरी नवीन अस्तित्वात आलेलं असतं. आमचा तो नारळाचा माड, नारळाचं झाड, भरपूर आता नारळ लागले त्याला. पण घरात आम्ही नारळ हेच वापरतो बऱ्यापैकी. केळीचं कसं झालंय, केळी हे बघा खूपच छान. तर केळीची जरा आम्ही रोपं परवा काढली, कमी केली. अडचण खूप झालेली, इतकी अडचण झालेली की विचारायची सोय नाही. आणि हे बघा, मला जगल असं वाटतच नव्हतं, परंतु याचा एक भार येऊन गेला आहे. मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलेलं. आता नवीन भार येईल. एकच असं वाटतं की समोर जरा अजून जरा लांब रस्ता पाहिजे होता. तो खूप जवळ झाला आमच्या, खूप म्हणजे समोरूनच वाहनं जातात, त्याचा आवाज आणि मग इथला गारवा नष्ट झाल्यासारखं वाटतं मला. ती रोपं होती या मिरचीची वगैरे, बघा बऱ्यापैकी मोठी झाली. त्यांना मिरच्या पण धरल्यात बघा, मिरच्या पण लागायला लागलेत. आणि हा आमचा चाफा, मोठा पण चाफा आहे माझ्याकडं, परंतु कसं त्याला हे बघा गुच्छच्या गुच्छ लागले.
मोठा पण चाफा आहे माझ्याकडे वरच्या बाजूला, वरच्या बागेत. तर तिथून सगळ्यांना बाग दिसते. अजून पण वरती आहे. आता केळीचं जरा केळीच्या सावलीत काय बसता येईल, एक नंबर काम, एक नंबर क गार वाटतं, विचारता सोयच नाही. आणि हे आमचे बघा दोन बॉडीगार्ड, यांच्याशिवाय आमचं काही चालत नाही. काही झाडं आमच्याकडे तोडली, प्रमाणात तोडली, शे पाचशे झाडं तरी या रस्त्याची आणि आमच्या इथली पण शेतातली तोडली. त्यामुळं गारवा नष्ट झाला आणि इतकं गरम आमच्या घरात कधीच होत नव्हतं. आम्ही कधीच हे लावत नव्हतो, म्हणजे ए सी किंवा फॅन. आमच्याकडं फॅन इतके गिफ्ट आलेले, आम्ही कधीच त्याचा वापर केला नव्हता, परंतु ह्यावर्षी वापर केला आणि पर्याय नव्हता, गरमच इतकं होत होतं. त्यामुळं <clears throat> झाडं, फळझाडं हे आवश्यक गोष्टी आहेत. किती मोठं मोल आहे बघा निसर्गाचं. मला बघा किती छोटी कळी लागली. काय संत्रे आहे का काय आहे काय मला पण माहिती नाही. मोसंबी तुम्हाला कोणाला ओळखत असेल तर सांगा हे बघा. तर सध्या आणि हे असं ते ॲपलचा कुठला तर प्रकार आहे असं म्हणतात, पण मला पण काही माहिती नाही. असो काही असू दे, परंतु ती महत्त्वाची गोष्ट आहे. झाडांनी जर आपल्याकडे दुर्लक्ष केलं किंवा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तरी पण निसर्गाचं संतुलन बिघडणार आहे. म्हणून झाडं ही अतिशय सगळ्यात मोठी संपत्ती असेल ती म्हणजे झाडे. आता बघा ही समोरचं बघा, ही झाडी होती ती सगळी हे तोडली, म्हणजे झाडं तोडली आणि जो गारवा होता तो पूर्णपणे नष्ट झाला. ते नशिबानं आमच्या घराजवळ इतकं ते आम्ही परवा कणसं काढले, ते सगळी आणून टाकली वैरण. आणि हे झाडं साईडला आम्ही झाडं लावल्यामुळं कसं वाटतं, बेडरूमच्या बाजूला आमच्या आंब्याचं झाड आहे ना, अजिबात गरम होत नाही, इतकं छान वाटतं, इतकं मस्त वाटतं, काय बोलायचं कामच नाही, इतकं सुंदर वाटतं. त्यामुळं कधी जरी महिन्यातून एकदा जरी बागेत फेरफटका मारला तरी मनाला समाधान वाटतं. कारण झाडं आता बघा, हे फुलं पाणी घातलं तरी इतकी वाढली नव्हती, परंतु एका पावसानं दोन पावसाने ह्यांच्यात इतका बदल झाला. एक पाऊस मोठा पडलेला, परंतु दुसरा छोटा, आणि ह्याच्यात खूपच बदल झाला. लिंबू धरले आणि ही सलग लाईन आमच्या झाडांची अशी तुम्हाला मी वारंवार दाखवली. तर ह्याचं झाडं तोडल्यानंतर निसर्गात जे उष्णता तयार होते, निसर्ग कोपतोच थोडक्यात. त्यामुळं खूप प्रमाणात झाडं तोडली, त्याचं वाईट वाटतं. आणि झा गाडी लावायला नुसतं हलवा हलवी, इकडून गाडी हलवा तिकडं, तिकडून गाडी हलवा इकडं. त्याच्यामध्ये गाड्यांना पण झाडं किती छान होती, परंतु गाड्या आमच्या उन्हात राहायच्या. काय आता. आणि हे आता धगधग आवाजांची. रात्रीचा थोडा थोडासा हवा खूप छान आली. छान. आता आम्हाला संरक्षणाचं काहीतरी बघायला पाहिजे, म्हणजे बाजूला व्यवस्थित भिंत वगैरे अशा गोष्टी. कारण हायवेवरती घर आल्यानंतर एकदम जवळ वाहनं जातात, तेव्हा ते फार रिस्की होऊन जातं. अशा वेळी मग थोडं अडचणीचं होतं. तर बरेच दिवस मी बागेत आले नव्हते. आले की मी आवर्जून कुठल्या ना कुठल्या झाडांची, माझ्या नवीन आलेल्या कळ्यांची, फुलांची सांगत असते. तर आज पावसानंतर आले आणि म्हटलं एक असा आउटसाईडचा एक व्हिडिओ आपला होऊन जाऊ दे. मग घरातच करत होते मी व्हिडिओ. गरमच व्हायचं, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले तरी गरम व्हायचं, बाहेरच यावंसं वाटत नाही. काम पण होती शाळेची. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, हा नॅचरल ब्लॉग? व्हिडिओ बघितल्याबद्दल, वेळ तुमचा महत्त्वाचा दिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.